मित्रांनो, आयुष्यमान कार्ड योजना भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने आयुष्यमान कार्ड योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. त्या अंतर्गत पात्र कुटुंबांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जात आहे. ही योजना केंद्र सरकारच्या आयुष्यमान प्र भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना P M J A Y आणि राज्य सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना P J P J A Y यांच्या एकत्रित स्वरूप आहे. या योजनेद्वारे प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी पाच लाखापर्यंत मोफत उपचार मिळतो. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यमान काढायचं असेल, ते कसं काढायचं याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी पाच लाखापर्यंतचा उपचार मिळतात. यात एक हजार तीनशे छप्पन प्रकारच्या सा उपचारांचा समावेश आहे. दोन हजार तीनशेपेक्षा जास्त सरकारी आणि खाजगी रुग्णालय या योजनेशी जोडलेले आहेत. रुग्णालयात उपचारासाठी कोणताही खर्च येत नाही, कारण हे उपचार पूर्णपणे कॅशलेस आहेत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान वय वंदना योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे सत्तर वर्षातील सर्व श्रेष्ठ नागरिकांना मोफ मोफत आरोग्यसेवा आणि पाच लाखापर्यंत अतिरिक्त उपचार मिळतात. आयुष्यमान कार्ड मिळवण्यासाठी शासनाने शासनाने विविध ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. शासकीय शासकीय कार्यालयातील मदत कक्ष, आशा सेविका आणि स्वस्त धान्य दुकाने, आपले सरकार सेवा केंद्र, योजनेमध्ये सहभागी असलेल्या रुग्णांमधील आरोग्य मित्र. कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक सोबत घेऊन जावी लागेल. तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही.